लकीसारखा चांगला मुलगा तुला शोधून सुद्धा सापडणार नाही.
तुझी हिंमतच कशी झाली माझ्या काव्याला हात लावायची? दूर हो आधी तिच्यापासून.
लकी, आजपासून तुझं माझं ब्रेकअप.
ब्रेकअप?
तो मुंबई विद्यापीठाच्या एका प्रसिद्ध कॉलेजमध्ये शिकत होता. जुहू सारख्या मुंबईच्या पॉश भागात राहायचा. तिथले चकचकीत रस्ते, हवामान, झाडी, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा असे सारे ऋतू एक्सप्लोअर करता करता लकीला त्याचं खडतर जगणं सुंदर वाटू लागलं. आता कॉलेजमध्ये प्रवेश करताच त्याचा पाय चिखलाच्या खड्ड्यात पडला.
आई शप्पथ!
लकी स्वतःशीच पुटपुटला आणि रस्त्याच्या कडेवरच्या एका दगडावर पाय ठेवत बूट साफ करू लागला. दिवसाची सुरुवात चांगली होत असतानाच त्याचा मूड ऑफ झाला होता. त्याने कसे तरी त्याचे बूट साफ केले होते, पण त्याच्या पॅन्टवरील मातीचे डाग काही केल्या जात नव्हतं. ते साफ करायला तो बाथरूममध्ये जाऊ लागला. तोच अचानक तासाची घंटा वाजली. त्यामुळे लेक्चर अटेंड करायला म्हणून तो वर्गात धावत गेला. वर्गाजवळ जाताच प्रोफेसर कमलनाथ काळे शिकवत असल्याचे त्याला दिसले. ते शिकवायला सुरुवात करतच होते, पण इतक्यात त्यांची नजर वर्गाबाहेर उभ्या असलेल्या लकीवर पडली आणि अचानक त्यांच्या डोळ्यात निराशा दिसून आली.
या भिकाऱ्याला कधीपासून उशीर व्हायला लागला? सूर्य पश्चिमेला उगवू शकतो, पण याला कधीच उशीर नाही होऊ शकत.
अरे, त्याची पॅन्ट बघ, how dirty. ए छपरी, वर्गात मुलीही आहेत. हा म्हणजे चांगले कपडे तुला तुझ्या दीड दमडीच्या पगारात परवडत नसतील, पण निदान स्वच्छ कपडे तरी घालून येत जा रे.
भिकारी चांगले कपडे कुठून आणतील? अंगावर कपडे घालून येतो हेच नशीब समजा आपलं.
कॉलेजमध्ये पाऊल ठेवता क्षणी लकीला असे टोमणे रोज ऐकू यायचे. सुरुवाती सुरुवातीला त्याला खूप वाईट वाटायचं, पण हळूहळू त्याला सवय झाली होती.
Silence in the classroom. तुम्ही असेच बडबड करत राहिलात तर मी पुढे शिकवणार नाही.
सर हे बोलेपर्यंत लकीने आपली जागा पकडली होती. सर पुन्हा शिकवू लागले. लकीनं एक गोष्ट ऑब्झर्व केली. आज शिकवत असताना सर पुन्हा पुन्हा लकीकडे बघत होते. ते असं का करतायत याचा विचार लकी करू लागला, कारण कधी नव्हे ते आज लकीकडे अत्यंत रागाने ते पाहत होते. रागाने त्यांचे डोळे लाल झाले होते.
चला, आज आपण इथेच थांबू. दिलेला होमवर्क उद्या करून या. उद्या आपण पुढचा चॅप्टर शिकूया.
मुलांना इन्स्ट्रक्शन देऊन कमलनाथजी वर्गाबाहेर गेले. आज ते असे का वागत होते याचा विचार लकी वर्गातच बसून करत राहिला. काही वेळ जाताच मागच्या दारातून कोणाचा तरी आवाज आला.
हे बेब्स!
तो आवाज कानावर पडताच सगळे वर्गाच्या मागच्या दाराकडे बघू लागले. दारात काव्याचा नवा बॉयफ्रेंड राहुल उभा होता. सगळे राहुलला चांगलंच ओळखून होते. तो एक वाया गेलेला मुलगा होता. तो हळूच वर्गात शिरला आणि थेट काव्याकडे गेला आणि तिला सगळ्या वर्गासमोर घट्ट मिठीत घेतलं. काव्याने सुद्धा लाज वगैरे सोडून आपले नाजूक हात राहुल भोवती गुंडाळले. राहुलने तिचं हलकसं चुंबन घेतलं. हे पाहून सगळेजण लकीला शोधू लागले. काव्या लकीची गर्लफ्रेंड होती. त्यांचे एकमेकांवर खूप प्रेम होतं याची माहिती एव्हाना सगळ्यांनाच होती, पण त्या दोघांचं ब्रेकअप झाल्याचं अजून कोणालाच कळलं नव्हतं. काव्याला राहुलच्या मिठीत पाहून लकीच्या मनाच्या खोलवर झालेली जखम पुन्हा ताजी झाली, कारण लकीने राहुल आणि काव्याला एका हॉटेलच्या रूममध्ये रंगेहात पकडलं होतं.
लकी, मी हे काय बघतोय?
तू खरं तेच बघतोयस. माझा आणि काव्याचा आता काहीही संबंध नाहीये.
झाल्या प्रकाराबद्दल त्याला कोणाशीच काहीच बोलायचं नव्हतं.
काव्या मूर्ख आहे का? हा राहुल पार वाया गेलेला मुलगा आहे. आजपर्यंत कितीतरी मुलींना याने डिच केलंय. हिलाही तो वापरून सोडेल.
हे ऐकताच लकी प्रीतमकडे नजर रोखून पाहू लागला. त्याच्या नजरेत आज एक वेगळाच राग होता. प्रीतमच्या लक्षात आलं की लकीला त्याच्या बोलण्याचं वाईट वाटलं असावं, पण पुढच्याच क्षणी तो त्याच्याकडे पाहून हसला आणि म्हणाला,
तिचं आयुष्य, तिचा डिसिजन, आपण काय बोलणार नाही का?
असं म्हणून तो वर्गात चावट चाळे करणाऱ्या राहुल काव्याकडे पाहू लागला. इतक्यात ते दोघे त्याला चिडवायला म्हणून पुढे आले. काव्या त्याला डिवचत म्हणाली,
हे लुझर लकी, आता आपला ब्रेकअप झालाच आहे, त्यामुळे तू मला गिफ्ट दिलेल्या या फडतूस मोबाईल कव्हरची गरज नाहीये.
काऊ, या भिकाऱ्याने तुला कव्हर गिफ्ट केलं? Bloody cheap boy. अशा हॉट गर्लफ्रेंडला गिफ्ट म्हणून कव्हर कोण देतं?
हनी, एक भिकारी मला एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कसं देऊ शकेल? तो त्याला परवडेल असं थर्ड क्लास फोन कव्हरच देईल ना.
राहुल लकीची इज्जत काढायची एकही संधी सोडत नव्हता, पण लकी मनातल्या मनात त्या दोघांवर हसत होता.
कंगाल रे कंगाल. चल, मी आज तुला एक नवीन फोन घेऊन देतो. लगेच शोरूममध्ये जाऊ आणि माझ्या हनीसाठी नवीन आयफोन घेऊ.
चल मग, आधी आपण नवीन फोन घेऊ, मग त्यानंतर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी करू आणि मग त्याच हॉटेलच्या रूममध्ये.
राहुलच्या चेहऱ्यावर लाडीकपणे बोट फिरवत काव्या म्हणाली. राहुल आणि लकीलाही ती काय म्हणू पाहते आहे हे समजलं. तिचं हे सगळं वागणं लकीला चिडवण्यासाठी, उकसवण्यासाठी होतं हे न समजण्याएवढं लकी खुळा नव्हता. पण त्याला वाईट वाटत होतं, स्वतःबद्दल नाही, काव्याबद्दल, तिच्या भविष्याबद्दल. काव्याने जर थोडा धीर धरला असता तर आज लकीने तिच्यासाठी फोनच काय, अख्खा मॉल विकत घेतला असता. पण तिचं नशीब वाईट. शेवटी प्रेम हे आंधळं असतं हेच खरं.
लकी, हे काय चाललंय यार? तुला काही वाटतं की नाही? तुला राग कसा येत नाही? ही मुलगी तुझ्यासारख्या मुलाशी असं वागूच कसं शकते?
जाऊ दे रे, जो होता है वो अच्छे के लिए ही होता है. तू नको काळजी करूस, चिल कर.
असं म्हणून लकी पुन्हा राहुल आणि काव्याकडे पाहू लागला. त्या दोघांना लकीचा हसरा चेहरा पाहून धक्काच बसला. ते दोघेही लकीला वाईट वाटावे म्हणून भरपूर प्रयत्न केले, पण लकीवर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. आपण घेत असलेले कष्ट वाया जात आहेत हे पाहून काव्या राहुलला म्हणाली,
चल हनी, आपण निघूया.
हनी नाही, हबी म्हण, कारण लवकरच आपलं लग्न होणार आहे आणि तू माझी बायको, त्यामुळे मी तुला वायफी म्हणेन.
आता मात्र लकीला थोडं वाईट वाटलं.
काव्या, काव्या का वागतेस अशी? मला त्रास देऊन तुला आनंद मिळतोय का?
ए, चड्डीत राहा, जास्त चुरूचुरू बोलायला लागलास. माझ्या काऊकडे आता नजर उचलून जरी पाहिलास ना तर नागडा करून गावभर धिंड काढेन तुझी. आलाय मोठा माझ्या वायफीशी तोंडभर करून बोलणारा.
राहू दे राहुल, माझी नियत साफ आहे. मी कधीच कोणाच्या संसाराच्या मध्ये येणार नाही.
असं म्हणून लकी प्रीतमकडे बघून हसायला लागला. आज लकी ज्या प्रकारे राहुलच्या तोंडावर उत्तरे फेकून मारत होता, प्रीतमला विश्वासच बसत नव्हता की हा तोच लकी आहे जो कालपर्यंत लाजरा बोजरा होता. पण लकीत झालेला हा बदल राहुलला आवडला नाही. त्याला राग आला होता. तो त्याला मारायला धावणार इतक्यात मागून एका मुलीचा आवाज आला.
काव्या,
त्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधले गेले. एक कमी उंचीची, टोकदार नाक असलेली मुलगी दाराजवळ उभी होती आणि ती काव्याकडे रागाने पाहत होती. तिच्या डोळ्यांवर चष्मा होता आणि तिने केस मोकळे सोडले होते.
तुला काही अक्कल आहे की नाही? एका चांगल्या, हुशार, हँडसम आणि लॉयल मुलाला सोडून तू एका छपरी मुलासोबत रिलेशनशिपमध्ये आलीस आणि वर त्याला त्रास देतेस. त्यापेक्षा कुठेतरी जाऊन तोंड का नाही काळं करत?
साक्षी, काय बोलतेस याचं भान तरी आहे का तुला? तोंड सांभाळून बोल.
काव्याला साक्षीचा खूप राग आला होता. राहुलच्या पैशांसमोर तिला आता काहीच दिसत नव्हतं. राहुलबद्दलच्या वाईट गोष्टी ऐकून नाही तर लकीबद्दलच्या चांगल्या गोष्टी ऐकून काव्याला जास्त राग आला होता. तेव्हा ती लकीसोबत होती. ती जेव्हा लकीसोबत होती तेव्हा साक्षी ही तिची चांगली मैत्रीण होती. साक्षी ही अतिशय सुसंस्कृत मुलगी होती. एखाद्या गोष्टीवरून काव्या आणि लकी यांच्या जेव्हा जेव्हा भांडणं व्हायची तेव्हा तेव्हा काव्या साक्षीची मदत घेत असे.
मी जे काही बोलतीये ते बरोबर आहे. तुला स्वतःची लाज वाटली पाहिजे काव्या. तू अशी वागशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. लकीसारखा चांगला मुलगा तुला शोधून सुद्धा सापडणार नाही. तू खूप मोठी चूक करतेयस काव्या, लक्षात ठेव. तू एवढ्या लवकर कशी विसरलीस की लकी प्रत्येक कठीण प्रसंगी तुझ्या पाठीशी कसा उभा राहायचा? जेव्हा तू आजारी होतीस आणि तुला उभंही राहता येत नव्हतं तेव्हा हाच गरीब मुलगा तुझ्यासाठी जेवण बनवून आणायचा, तुझे कपडे धुवायचा आणि तुझ्यासाठी औषधही आणायचा. यातलं काहीच आठवत नाही का तुला? जेव्हा आपण सगळे हिमाचलला फिरायला गेलो होतो आणि तुझा पाय मुरगळला होता तेव्हा हाच गरीब मुलगा आपली नोकरी सोडून एका रात्रीत धावत पळत येत तुला सांभाळत होता.
साक्षी जे बोलली ते ऐकून काव्याला सगळं आठवू लागलं. त्याने कसं ओव्हरटाईम करून तिच्या वाढदिवसाला तिच्यासाठी एक महागडा केक आणला होता. तिला जे हवं ते ऑर्डर करता यावं म्हणून कसा तो स्वतः उपाशी राहायचा. आणि असे बरेच किस्से तिच्या मनाला सत्याशी हात मिळवणी करायला भाग पाडत होते. लकीकडे पैसा नव्हता, पण तरी तो काव्याला तळहातावरील फोडाप्रमाणे जपायचा, पण ते तिला मान्य नव्हतं.
अगं, हा लकी त्याच्या तुटपुंज्या पगारातूनही तुझ्या पाणीपुरीसाठी रोज पैसे बाजूला काढायचा. तुला कदाचित माहिती नसेल, पण मला माहितीये की आजही हा बाईक घेण्यासाठी पैसे वाचवतोय. त्यासाठी तो रोज फक्त एक वेळ जेवून दिवस काढतोय. फक्त आणि फक्त कधीतरी तुला बाईकवर फिरायला घेऊन जाता यावं म्हणून. अगं, तुझ्यासाठी इतका मरमर मरतो तो रोज आणि तू त्याच्याशी असं वागून त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतीयस.
हो, मग हा तर त्याचा प्रॉब्लेम आहे ना. मी तर त्याला आधीच सांगितलं होतं की त्याला माझ्यावर प्रेम करणं परवडणार नाही. मग त्याला माझ्याबद्दल इतकं सिरियस व्हायची काय गरज होती? आज जर मी चीज सँडविच खाऊ शकते तर मी बिना तुपाची कोरडी पोळी का खाऊ?
लकी तिचं म्हणणं लक्ष देऊन ऐकत होता. तो तिला एक झणझणीत उत्तर देणार होता, पण इतक्यात अचानक त्याचा फोन वाजला. त्याने मोबाईल खिशातून काढला. एका अननोन नंबरवरून कॉल आला होता, त्यामुळे थोडा विचार करून तो क्लासरूम बाहेर निघून गेला.
तुला पैसे मिळालेच असतील. एका नव्या मिशनवर जायचंय. उजाला ही उजाला होगा.
आज भिकारी दिसणाऱ्या या लकीच्या अकाउंटमध्ये अचानक दोनशे करोड रुपये आले होते.
त्यामुळे आज तो खूप आनंदी होता. आता तेव्हा हवा तिथे हवा तसा पैसा उधळायला मोकळा होता.
मी शेवटचा चान्स देतो. यावेळी तुझं फिंगरप्रिंट मॅच झालं नाही तर मी पोलिसांना बोलवेन.
Verification successful. Laxman Saranjame, bank balance दोनशे करोड रुपये.
काय? बँकेत रँडमली घुसलेल्या भिकाऱ्याच्या अकाउंटमध्ये दोनशे करोड रुपये? आणि आत्ताच डाउनलोड करा Pocket F M ॲप आणि ऐका अनलकी ठरलेल्या लकीची रोमांचक गोष्ट lucky lakhpati, कधीही कुठेही, तीही फ्रीमध्ये.